दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिडको येथील अंबड police ठाण्याच्या हद्दीत चार चाकीत असलेल्या दहा ते पंधरा जणांच्या टोळक्याने हातात तलवार आणि कोयता घेत धुडगूस घालून गाड्यांची तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. त्रिमूर्ती चौकातील अवनी रेसिडेन्सी या ठिकाणी रात्री नऊ वाजेच्या सुमारास एका चारचाकी गाडीमध्ये फिल्मी स्टाईलने मोकळ्या बाजूला दहा ते बारा जण इशाऱ्याची वाट बघत होते. या टोळक्याला कोणाला तरी लक्ष्य करायचं होतं, मात्र संबंधित व्यक्ती त्यांना न भेटल्याने त्यांनी परिसरातील गाड्यांवर कोयत्याने वार करत धुडगूस घातला. यावेळी परिसरातील महिला आणि पुरुष घाबरून सैरावैरा पळू लागले. यातच धक्कादायक बाब म्हणजे एक महिला घरात पळाली असता त्या घरात जेवण करायला बसलेले कुटुंबीय देखील घाबरले. मात्र या दरम्यान गरम भाजीच्या पातेल्याला पाय लागल्याने ते पातेलं एका दोन वर्षीय मुलीच्या अंगावर उडाले आणि ती चिमुकली भाजली गेली. विशेष म्हणजे या टोळक्याने इथवरच न थांबता त्यांनी या ठिकाणाहून निघत कामटवाडे गाव गाठले. तसेच नवीन Nashik येथील कमलनगर, सावन रो हाऊस या परिसरात देखील हैदोस घालत धारदार शस्त्राने दोन ते तीन गाड्यांच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणावर नुकसान केले. यावेळी अंबड पोलिसांनी दोन्ही ठिकाणी पोहोचून पंचनामा केला असून संशयितांचा शोध सुरू आहे. मात्र अशा प्रकारच्या घटना घडणं म्हणजे एक प्रकारे सिडको परिसरात police आयुक्तांना या टोळक्याने आव्हानच दिल्याचा प्रकार समोर आलाय.
माझं नाव राकेश अशोक चौधरी.
बरं, काय प्रकार घडला?
अं, आता नऊ साडेनऊच्या दरम्यान इथं काय झालं म्हणा, एक पिकअप भरून पोरं आले इथं आणि आम्ही जेवण करत होतो, सगळी पब्लिक सगळे घरात होते. तेवढ्यात इथं एक पिकअप भरून पोरं आले, तीस चाळीस जण आले. ते तेवढ्यात मी माझी पिकअप आहे तर मी घरात जेवण करत होतो, तर मी बाहेर आलो, पाहिलं काहीतरी आरडाओरडा चालू होता. तेवढ्यात ते इकडं आले तर माझ्या गाडीची काच फोडली. मी त्याच्या मागून विचारायला गेलो का कोण आहे बा माझ्या गाडीची काच फोडली, तर तेवढ्यात माझ्यावर कुऱ्हाड, कोयता, तलवार, त्यांच्याकडे इवन इवन मला तर वाटतं बंदूक पण होती. तर त्यांनी डायरेक्ट माझ्या अंगावर असे वडले तलवारीने, असं वडलं तर माझ्या मंडळीने मला मागं खेचलं, तर मी वाचलो तेवढ्यात आणि ते पळाले पुढं लगेच. तर पिकअप भरून माणसं होते फार, म्हणजे जवळपास तीस चाळीस जण होते ते त्याच्यात. तर त्याच्यात तुम्ही बघा त्यांना काय करायचं पोलिसांना, आमचं हेच सांगणं आहे.
बरं, काही कल्पना कुठले पोरं होते?
काहीच आयडिया नाही आम्हाला, कुठले पोरं होते काय काहीच आयडिया नाही.
परिचयाचे कुठले नाही? या संदर्भात police स्टेशनला कळवलं?
हो, आम्ही फोन केला पोलिसांना, police आले, त्यांनी बघितलं आणि गेले ते परत. त्यांना कुठं कॉल आला म्हणून. इतका प्रचंड वेगात आवाज झाला आणि त्याच्यामुळं काय झालं, आमच्या घरात जेवण करता करता त्या मुलीचा हात सुद्धा त्या भाजीत पडला. त्या मुलीला आता आम्ही इतक्यात हॉस्पिटलला पण घेऊन गेलो.
बाळशीराम बाजीराव नायकडे.
बरं, काय प्रकार घडला?
आता आम्ही तर घरात होतो, आम्हाला तर काहीच माहीत नाही.
आता आहे ना, दहा बारा मुलं टेम्पोमध्ये आले होते, फायव्ह व्हीलरमध्ये, आणि त्यांनी येत शिव्या देतच आले ते, एकमेकाच्या आईमाईवरती शिव्या देत आले आणि अशा गाड्यांच्या गाड्या काठ्यांवर मारत मारत गेले गाड्यांवरती. आमची गाडी फोडली, समोरची एक गाडी फोडली.
बरं, किती टवाळखोर होते?
पंधरा दहा पंधरा होते ना हो, दहा.
दहा पंधरा कुठले होते, काही कल्पना?
नाही नाही ते नाही,
बरं,
काहीच कल्पना
आम्हाला नाही माहिती.
या संदर्भात आपण police स्टेशनला कळवलं?
नाही.
नाही, आत्ता फोन केला तेवढाच, नाही तर काही कळवलं नाही कोणाला.
आता फोन केला होता ना.
मंगला दे आम्ही चक्कर मारायला चाललो होतो, ते तिकून पळत आले तर आम्हाला आम्हाला त्यांनी गर्दीमध्ये आम्हाला आमच्यावर असा एक वार केला, म्हणजे कुऱ्हाडीचा असा दाखवलं होतं आम्हाला त्यांनी.
बरं, काय प्रकार घडला?
तसेच Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असला तरी मात्र या ठिकाणी पोलिसांचा कोणत्याही प्रकारचा धाक राहिला नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, सिडको.